नमस्कार, Seemas Marathi Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला झणझणीत चमचमीत असा अंडा मसाला बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. ही 4 अंडी, लसूण, 1 इंच आलं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर, 2 टोमॅटो, 2 कांदे आणि हे मसाले. त्याच्यामध्ये बघा धणा पावडर, गरम मसाला, हळद, लाल मसाला आणि चवीपुरता मीठ एवढंच लागणार आहे. चला तर मग सर्वप्रथम आपण ही अंडी उकडून घेऊया. हे पहा, मी अंडी उकडत ठेवलेली आहेत. याला 5 ते 10 मिनिट उकडून घेणार आहे. आता आपण अंडा मसाल्यासाठी लागणारी पेस्ट तयार करून घेऊया. हा लसूण, हे आलं, या मिरच्या आणि ही कोथिंबीर, याची बारीक अशी पेस्ट करून घेऊ आणि थोडंसं पाणी टाकूया. ही पहा, ही बारीक पेस्ट वाटून तयार झालेली आहे. आता आपण या टोमॅटोची प्युरी करून घेऊ. हे पहा, टोमॅटोची प्युरी करून झालेली आहे. अंडी उकडून मी सोलून घेतलेली आहे. आता याचे आपण 2 भाग करून घेऊया. हे बघा, हे असे. हे पहा, या सर्व अंड्याचे मी 2 काप करून घेतलेले आहेत. आता आपण रेसिपी तयार करायला सुरुवात करूया. आता मी या तव्यात थोडं तेल टाकते. तेल थोडं गरम झालं की यामध्ये मी थोडीशी हळद, थोडासा लाल मसाला टाकणार आहे. तेल जास्त गरम नाही करायचं. हे पहा असं. आता यामध्ये मी ही अंडी अशी टाकून घेणार आहे. हे बघा, आता ही अंडी आपण पलटी मारून घेऊया. अंडी जास्त करपवायची नाही, थोडीशी भाजून घ्यायची. हे बघा, एवढीच. आता ही सर्व अंडी मी या प्लेटमध्ये काढून घेते. आता मी या तव्यात 2 चमचे तेल टाकते. तेल जरा जास्तच टाकायचं. आता आपण यामध्ये या 2 मिरच्या टाकूया. आता यामध्ये मी बारीक चिरून घेतलेले कांदे टाकत आहेत. कांदा एकदम बारीक चिरायचा, म्हणजे कसं ग्रेव्ही मिळून येते. जेवढा बारीक चिरता येईल तेवढा चिरायचा. हे पहा, तुमच्याकडे तवा नसेल तर तुम्ही ही रेसिपी कढईमध्ये सुद्धा करू शकता. मी तव्यावर करते कारण दिसायला हे छान दिसतं. कांदा अगदी लाल होईपर्यंत भाजायचा, अगदी मऊ होईपर्यंत, कच्चा नाही राहिला पाहिजे कांदा. हे बघा, कांदा एकदम लाल झालेला आहे. आता आपण यामध्ये वाटून घेतलेली पेस्ट टाकूया.
आता मी यामध्ये टोमॅटो प्युरी टाकते. आता यामध्ये मी हे मसाले घालते. हे बघा, थोडी हळद, 2 चमचे धणा पावडर, 2 चमचे लाल मसाला आणि थोडासा गरम मसाला. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ घालते. हे पहा, मस्त भाजून झालेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे, थोडंसं अगदी. आणि हे असं सर्व हलवून घ्यायचं. हे बघा, असं ग्रेव्ही तयार झालेली आहे. तेल बघा किती मस्त सुटलंय आणि कलर पण किती छान आलाय. आता यामध्ये मी ही अंडी टाकते. हे बघा, मंद आचेवर थोडी भाजून घेते. हे बघा, याच्यावर आता मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. बघा, झणझणीत चमचमीत अंडा मसाला तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.